Audio Jungle.
प्रभू श्रीरामाचा अवमान केला म्हणून लातुरात भाजपने जितेंद्र आव्हाडांचा पुतळा जाळून केला निषेध. प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते असे विधान करून प्रभू श्रीरामाचा अवमान केला म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांचा भाजपच्या वतीने लातूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पुतळा जाळून आज चार जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता निषेध करण्यात आला. यावेळी आव्हाडांच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या. भाजपचे लातूर शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश गोमचाळे, सरचिटणीस दिग्विजय काथवटे, प्रवीण सावंत, शिरीष कुलकर्णी, रवी सुडे, गुरुनाथ मग्गे, प्रेम मोहिते, गजेंद्र बोकन, राहुल भुतडा, आकाश बजाज, संतोष तिवारी, शीतल औशेकर, शीतल पाटील पतंगे, ऋषिकेश इगे, विजय वर्मा, ऋषी जाधव, पांडुरंग बोडके, अरुण जाधव, योगेश घोरपडे, किशोर कवडे आदींसह भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी माननीय देवदास भाऊ काळे जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली या छत्रपती शिवाजी महाराज चौकात या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टी महिला आघाडी, युवा मोर्चा व फादर बॉडी याच्या अंतर्गत आज इथं आक्रमक पुतळा दहन करून, जितेंद्र आव्हाडचा पुतळा दहन करून या ठिकाणी आक्रमक आंदोलन करण्यात आलं.